नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. गुरुवारी आषाढी अमावस्या आहे. आषाढी अमावस्येलाच दर्श अमावस्या, दीप अमावस्या, गतहरी अमावस्या किंवा गटारी अमावस्या देखील म्हणत असतात. तर यावर्षीच्या आषाढी अमावस्येच्या दिवशी गुरुवार आलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगही आलेला आहे. म्हणजेच 2025 मधला पहिला गुरुपुष्यामृत योग या दिवशी आलेला आहे. म्हणून आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावर लक्ष्मी प्राप्तीची अतिशय उच्च कोटीची सेवा ही करायची आहे. बघा, ही सेवा केल्याने आपल्या घरातील ज्या काही पैशासंबंधीच्या अडचणी असतात त्या कमी होतात किंवा नाहीशा होतात. म्हणून आपल्याला ही सेवा गुरुपुष्यामृत योगावर करायची आहे. आता या सेवेने काय आपल्या घरात पैशांचा पाऊस होणार नाही किंवा आपण एका रात्रीत कोट्यावधी होणार नाही, तर आपल्या ज्या काही पैशासंबंधीच्या अडचणी असतील त्या कमी होतील किंवा पैसा येण्याचे जे मार्ग असतील ते मोकळे होतील. आता गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय? बघा, ज्या वेळेस पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग आहे असं म्हटलं जातं. तर या वर्षीचा गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी सायंकाळी 4:44 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सूर्योदयापर्यंत म्हणजेच 4:45 वाजेपर्यंत हा गुरुपुष्यामृत योग राहणार आहे. तेव्हा आपल्याला ही जी काही सेवा करायची आहे ती सेवा ही गुरुवारीच करायची आहे. म्हणजे ही जी सेवा आहे या सेवेची सुरुवात आपल्याला गुरुवारीच करायची असते. आता या सेवेसाठी काही नियम आहे, तर नियम काही जास्त नाही, फक्त तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, परान्न शक्यतो टाळावंच आणि तुम्हाला या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. आता रक्षाबंधन आलं आहे, बऱ्याचशा महिला या रक्षाबंधनासाठी गावी जात असतात, परंतु तुम्हाला या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. तेव्हा तुम्हाला एका दिवसात गावी जाऊन परत यायचं आहे किंवा तुमची ही सेवा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही गावी जाऊ शकतात, परंतु या सेवेमध्ये तुम्हाला खंड पडू द्यायचा नाही, स्किप करायची नाही सेवा. आता ज्या महिलांना मासिक धर्म किंवा इटाळ सुतक असेल त्या महिलांनी काय करायचं, तर बघा, आपल्याला या सेवेची सुरुवात ही गुरुवारीच करायची आहे, शुक्रवारी या सेवेची सुरुवात करायची नाही. त्यामुळे तुम्ही गुरुवारी सायंकाळी 4:44 म्हणजे तुम्ही 5 वाजता, 6 वाजता, 7 वाजता, 8, 9, 10, 11, 12, 1, 2 रात्री 2 वाजताही किंवा पहाटे 3-4 पर्यंत तुम्ही पहाटेपर्यंत ही सेवा कधीही करू शकतात, परंतु सुरुवात तुम्हाला गुरुवारीच करायची आहे. तर ज्या महिलांना मासिक धर्म असेल त्यांनी त्यांच्या घरात ज्या इतर व्यक्ती आहेत त्यांच्याकडून या सेवेची सुरुवात करून घ्यायची आहे आणि जेव्हा तुमचा मासिक धर्म संपणार असेल त्याच्यानंतर तुम्ही या सेवेला सुरुवात करायची आहे. आता ही सेवा कोणती, तर बघा, आपल्याला असं म्हणतात की ही सेवा गुरुपुष्यामृत योगावर सुरू केल्यानंतर 12 दिवस 12 वाती जाळायच्या असतात आणि 12 दिवसानंतर परत उतरत्या क्रमाने आपल्याला 12, 11, 10 अशा 1 पर्यंत वाती जाळायच्या असतात. तर या वाती जाळण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक निरांजन घ्यायचं असतं. निरांजन कोणतंही चालेल, स्टीलचं किंवा अगदी मातीची पंतीही चालेल. चांदीचं निरांजन असल्यास उत्तम. असं म्हणतात की गुरुपुष्यामृत योग सुरू झाल्यानंतर सोनाराच्या दुकानातून चांदीची निरांजन आणायची आणि त्या चांदीच्या निरांजनीतच ही सेवा सुरू करायची. परंतु आपल्याकडे जर नसेल तर आपल्या यथाशक्ती आपल्याकडे जी निरांजन अवेलेबल असेल ती निरांजन आपण वापरू शकतो. अगदी तुम्ही मातीची पंतीही घेऊ शकतात, परंतु ती पंती मोठी असावी, निरांजन मोठी असावी. आता सेवा कशी करायची, तर यासाठी आपल्याला खूप साऱ्या फुलवाती लागणार आहे. या फुलवाती तुम्ही शुद्ध गाईच्या तुपामध्ये डीप करून ठेवायच्या आहे, भिजवून ठेवायच्या आहे. शुद्ध गाईचं तूपच या सेवेसाठी पाहिजे असतं. तेलामध्ये या वाती भिजवायच्या नाही. तुम्हाला ही सेवा करत असताना शुद्ध गाईच्या तुपाचाच वापर करायचा आहे. आता सेवा कशी करायची, तर गुरुवारी गुरुपुष्यामृत योग सुरू झाल्यानंतर म्हणजे 4 वाजून 44 मिनिटानंतर, म्हणजे तुम्ही 5 वाजता, 6 वाजता, 7 वाजता ही सेवा सुरू करायची आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसूनच ही सेवा करायची आहे. आणि ही सेवा तुम्ही पहिल्या दिवशी एक पंती घ्यायची आहे किंवा निरांजन घ्यायचं आहे. त्या पंतीमध्ये निरांजनमध्ये तुम्हाला एक फुलवात शुद्ध गायच्या तुपात भिजवून ठेवायची आहे. त्या फुलवातीला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फुल वाहायचं आहे आणि ती फुलवात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. आता ही फुलवात प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काही सेवा करायच्या आहे. त्या सेवा कुठल्या, तर त्या मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर पहिल्या दिवशी पहिली एक फुलवात घ्यायची. ती फुलवात जळून झाल्यानंतर, शांत झाल्यानंतर ती जी जी काजळी आहे ती तुम्हाला एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे. ती काजळी तुम्हाला लगेच तिचं विसर्जन करायचं नाही, तर ती काजळी तुम्हाला एका डबीत ठेवायची आहे. आपली जेव्हा ही 12 वातींची सेवा पूर्ण होणार आहे तेव्हा आपण सर्व काजळी ही विसर्जित करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला पहिल्या दिवशीची काजळी एका डबीत भरून ठेवायची आहे. पहिल्या दिवशी एक वात जाळून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला परत त्याच पंतीमध्ये 2 फुलवाती घ्यायच्या आहे. पहिल्या दिवशी एक फुलवात, दुसऱ्या दिवशी 2 फुलवात, तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती घ्यायच्या आहे, चौथ्या दिवशी 4 फुलवाती, पाचव्या दिवशी 5 फुलवाती, सहाव्या दिवशी 6 फुलवाती, सातव्या दिवशी 7 फुलवाती, आठव्या दिवशी 8 फुलवाती, नवव्या दिवशी 9 फुलवाती, दहाव्या दिवशी 10 फुलवाती, 11व्या दिवशी 11 फुलवाती, 12व्या दिवशी 12 फुलवाती. आता थांबायचं आहे. बघा, 12व्या दिवसापर्यंत आपण चढत्या क्रमाने 12 फुलवाती घेतल्या आहे. म्हणजे आपल्याला 12 दिवसापर्यंत चढत्या क्रमाने फुलवाती घ्यायच्या आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 अशा 12 फुलवाती 12 दिवस घ्यायच्या आहे. आता 13व्या दिवशी आपल्याला 12 फुलवाती घ्यायच्या आहे. बघा, 12व्या दिवशी 12 फुलवाती, 13व्या दिवशी पण आपल्याला 12च फुलवाती घ्यायच्या आहे. आणि यानंतर आपल्याला 12व्या दिवशी 11 फुलवाती घ्यायच्या आहे. 11व्या दिवशी 10 वाती, 10व्या दिवशी 9 वाती, 9व्या दिवशी 8 वाती, अशा प्रकारे 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 उतरत्या क्रमाने तुम्हाला फुलवाती जाळायच्या आहे. बघा, 12व्या दिवसापर्यंत 12 वाती जाळायच्या आहे आणि 13व्या दिवशीही 12च वाती जाळायच्या आहे. 13व्या दिवसानंतर आपल्याला 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 अशा उतरत्या क्रमाने वाती जाळायच्या आहे. लक्ष देऊन ऐका, समजलं नसेल तर व्हिडिओ थोडासा मागे न्या आणि परत माहिती ऐका, समजून जाईल. आधी तुम्हाला 12 दिवसापर्यंत चढत्या क्रमाने फुलवाती लावायची आहे आणि 13व्या दिवशीही तुम्हाला 12च फुलवाती लावायच्या आहे. 12व्या दिवसानंतर तुम्हाला उतरत्या क्रमाने फुलवाती लावायच्या आहे. तर तुम्हाला 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 अशा प्रकारे फुलवाती जाळायच्या आहे. आता जेव्हा तुम्ही शेवटच्या दिवशी एक फुलवात जाळणार आहात तेव्हा त्या दिवशी तुम्ही ज्या डबीमध्ये आधीच्या फुलवातींची काजळी ठेवली असेल ती काजळी तुम्हाला एकत्र करायची आहे आणि ही काजळी तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे, तिचं विसर्जन तुम्हाला करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला 12 वातींची सेवा ही करायची आहे. आता ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि ज्यांनी ही सेवा केलेली असेल त्यांना अनुभव हा आलेलाच असेल, त्यामुळे आपल्या सर्वांना ही सेवा गुरुपुष्यामृत योगावर करायचीच आहे. आता आपल्याला ही सेवा करत असताना सेवा कोणकोणत्या सेवा करायच्या किंवा कशा कशाचं पठण आपल्याला करायचं आहे, तर बघा, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये फलश्रुतीसहित वाचायचं आहे. एक वेळा श्रीसुक्तम, श्रीसुक्तमही संस्कृतमध्ये फलश्रुतीसहित वाचायचं आहे. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जाप तुम्हाला करायचा आहे. बघा, जोपर्यंत तुमची वात प्रज्वलित आहे, जळत आहे, तोपर्यंत तुम्हाला ही सेवा, या सर्व सेवा करायच्या आहे. आता सेवा परत लक्षात घ्या. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये फलश्रुतीसहित, एक वेळा श्रीसुक्तम संस्कृतमध्ये फलश्रुतीसहित, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, 16 वेळा तुम्हाला कुबेर गायत्री मंत्र म्हणायचा आहे. 16 वेळा तुम्हाला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः, हा कुबेर मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. यानंतर 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आणि यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची तुम्हाला करायची आहे. अशा प्रकारे या सेवा तुम्हाला या वाती प्रज्वलित असताना करायच्या आहे.
आणि तुम्हाला शेवटच्या दिवशी म्हणजे जेव्हा तुम्ही उतरत्या क्रमाने वाती लावणार आहात, जेव्हा तुम्ही एक वात शेवटच्या दिवशी जाळणार आहात त्यानंतर तुम्हाला त्या सर्व वातींची काजळी एकत्र करून एका पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या 12 वातींची सेवा ही गुरुपुष्यामृत योगावर सुरू करायची आहे. आणि ही सेवा करण्याचा टाईम जो आहे तो तुम्ही एक फिक्स टाईम ठेवा. म्हणजे तुम्ही जर ही सेवा पहिल्या दिवशी सर्वांना ही सेवा गुरुपुष्यामृत योगाची सुरुवात झाल्यानंतरच करायची आहे, म्हणजे 3:45 4:45 वाजेनंतरच करायची आहे. परंतु दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही सेवा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही वेळेतून तुम्हाला जसा वेळ भेटेल तेव्हा करायची आहे. परंतु तुम्ही शुक्रवारी ज्या दिवशी सेवा करणार आहात तोच टाईम तुम्ही पुढील दिवसांसाठी कंटिन्यू करा. एकच टायमाला ती सेवा करा, सकाळी करा, संध्याकाळी करा किंवा दुपारी करा, परंतु एकच टाईम तुम्ही फिक्स या सेवेसाठी ठेवा. सेवेच्या टायमामध्ये तुम्ही चेंजेस करू नका. तर अशा प्रकारे आपल्याला ही लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत उच्च कोटीची सेवा ही गुरुपुष्यामृत योगाला करायची आहे. आणि ही सेवा गुरुपुष्यामृत योगावरच करत असतात, म्हणजे गुरुवारीच करत असतात. इतर दिवशी या सेवेला प्रारंभ करता येत नाही. म्हणून सर्वांनी गुरुवारी गुरुपुष्यामृत योग सुरू झाल्यानंतर 4:44 ही सेवा सुरू करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या सेवा करायच्या आहे. तर झालेली माहिती स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.